नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. राहुल गांधीच्या विरोधात काही व्हिडिओ केला की त्यांचे काही पंटर खाली येऊन आम्हाला सजेस्ट करतात की हे कसं गोदी मीडिया आहे, हे कसं भाजपकडून पैसे घेऊन चालणारं चॅनल आहे वगैरे वगैरे. आमच्यावरती टीका केल्यानं काय फरक पडत नाही. तुम्ही फार तर आमचे व्हिडिओ पाहू नका. आम्ही सरळ सांगतो, जे कोणी तथाकथित राहुल गांधी भक्त आहेत त्यांनी आमचे व्हिडिओ पाहू नये. आता हे राहुल गांधींचं वक्तव्य आहे. मोदी म्हणजे काही फार मोठी ताकद नाही, उगाच म्हणजे माध्यमांनी कसं फुलवलेलं आहे, मोदीमध्ये काही दम नाही, हे त्यांचे वाक्य येतं राहुल गांधींची. तुम्ही ऐका ते पहिले.
नरेंद्र मोदी कोई बड़ी प्रॉब्लम नहीं है, मैं आपको बता रहा हूं, ये आपने अपने सिर पे चढ़ा रखा है, कोई प्रॉब्लम नहीं। ये जो मीडिया वाले हैं इन्होंने बना रखा है, इसका गुब्बारा बनाया, कोई प्रॉब्लम नहीं। अब पहले पहले तो मैं मिला नहीं था, अब 2-3 बार मैं मिल भी लिया हूं, बात समझ गया हूं मैं, कुछ नहीं उसमें। शो पूरा शो है, दम नहीं है, बता रहा हूं। आप लोग मिले नहीं हो, मैं मिला हूं।
तुम्ही ऐकलं? <laughs> आता मला सांगा, सलग 3 वेळा 2014, 2019, 2024 सलग 3 निवडणुका ज्यांच्या पक्षानं जिंकल्या, आघाडीने जिंकल्या, ते स्वतः पंतप्रधान पदावरती बसलेले आहेत. त्यांच्या पक्ष संघटनेचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा असल्याचं निदान वरकरणी तरी दिसतं. आतून समजा ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही विरोध आहेत किंवा तथाकथित ते जे आंतरराष्ट्रीय कटवाले आहेत ना सुमार केतकर, ते असं म्हणतात की जेव्हा हा कसा आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे ते आपण मान्य करू. असं सगळं झालं तरी प्रत्यक्षामध्ये त्या भारतीय जनता पक्षाची पूर्ण संघटना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, सगळे कार्यकर्ते हे एक दिलानं त्या मोदींच्या पाठीशी उभे असतात. सलग 3 वेळा ते निवडून येऊन प्रत्यक्ष पंतप्रधान पदावरती बसलेले आहेत. 20च्या जवळपास राज्यांमध्ये त्यांची सरकारं, त्यांच्या सहकाऱ्यांची मिळून सरकार आहे आणि त्यांच्यामध्ये दम नाही. दम कोणामध्ये आहे? एकदा 44, एकदा 52 आणि तिसऱ्या निवडणुकीमध्ये 99 पर्यंत प्रचंड खासदार निवडून देणाऱ्या राहुल गांधीमध्ये मात्र दम आहे. सलग 90 निवडणुका वेगवेगळ्या राज्यातल्या आणि केंद्रातल्या मिळून ज्यांना हरण्याचा पराक्रम केलाय त्या राहुल गांधीमध्ये दम आहे. ज्याच्या पक्षाच्या मताची टक्केवारी 19-20%, 21% पर्यंत येऊन घसरलेली आहे, त्याच्या हरण्यात दम आहे. आणि आश्चर्य म्हणजे हे ज्या माध्यमाच्या नावानं बोंब मारतात की गोदी मीडिया, म्हणजे आम्ही सगळे तर आहोतच, पण प्रत्यक्ष मोठे मोठे वर्तमानपत्र आहेत. आजही जे आघाडीचे न्यूज चॅनल्स आहेत ते सगळे कसे गोदी मीडिया आहे. बरं, 2004 ते 14 या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये हा कोण मीडिया होता, हा कुठं होता नेमका? 2001 का 2 पासूनच मोदींच्या नावानं जी बोंब, म्हणजे आता मोदींच्या बदनामीचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. 2001 पासून मोजलं तर आतापर्यंत 2025 पर्यंत 24 वर्ष पूर्ण झाली आणि आता 25वां वर्ष म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष सुरू झालेले. मोदीची बदनामी त्या गोध्रा दंगल आणि त्या प्रकरणामध्ये कोण कुठला मीडिया करत होता? त्या सगळ्या कालखंडामध्ये म्हणजे मोदी पंतप्रधान झाल्याच्या नंतर सुद्धा नंतर नंतर काही जणांचं शेवटी ते लोकच ऐकणं, TRPच मिळणं म्हणून कमी झालं. तोपर्यंत यांनी भरपूर धिंगाणा घालून घेतला होता. तो कोणाच्या हातातला मीडिया होता? मोदींना मौत का सौदागर हे वाक्य कोणी वापरलं? खून की दलाली कोणाचं वाक्य आहे? 4-4 SIT मोदींच्या विरोधामध्ये नेमलेल्या होत्या जेव्हा मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते. फक्त सरकार UPAचं होतं. त्या सगळ्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये 4 ते 14 मीडिया तर आधीपासूनच मागं होता, पण ह्यांच्या हातामध्ये प्रत्यक्ष दिल्लीचं सरकार होतं ना. 2004 ते 2014 या कालखंडामध्ये दिल्लीमध्ये तुमचं सरकार होतं, सत्ता तुमच्या पूर्णपणे हातात होती. 1, 2, 3 नाही 4-4 SIT नेमलेल्या होत्या. मग तुम्ही मोदींना प्रत्यक्ष दोषी ठरवून तुरुंगात का नाही टाकू शकले? त्यांच्या म्हणण्याप्रमाणे म्हणतोय. जर मोदीमध्ये दम नव्हता तर मोदींना ताबडतोब तुम्हाला तुरुंगात टाकता आला असतं. बरं, तुरुंगात टाकणं बाजूला, सर्वसामान्य लोकांनी त्या गुजरातमधल्या 3 आणि त्या देशाच्या पातळीवरच्या राष्ट्रीय पातळीवरच्या 3 सलग 6 निवडणुका त्या मोदीच्या नेतृत्वाखाली आधी त्यांना मुख्यमंत्री म्हणून गुजरातमध्ये बहुमत दिलं आणि आता राष्ट्रीय पातळीवरती दोनदा त्यांच्या पक्षाला बहुमत आणि एकदा त्यांच्या आघाडीला बहुमत, असं 3 वेळा त्यांना तिथे बहुमत मिळालं, सलग 6 वेळा. हा कुठला लोकनेता असा आहे की जो आधी मुख्यमंत्री म्हणून होता, इतक्या वेळा 3-3 वेळा त्याच्या पक्षाला <laughs> निवडून देत होता, नंतर 3 वेळा त्यानं राष्ट्रीय पातळीवरती त्याच्या पक्षाला निवडून दिलेले आणि तो प्रत्यक्ष आधी मुख्यमंत्री नंतर पंतप्रधान पदावर बसला. त्याच्यामध्ये दम नाही. आणि दम कोणामध्ये आहे? तर दम राहुल गांधीमध्ये. आणि त्यांची जी सगळी चाटुगिरी करणारे काय म्हणणार आमच्यासारख्यांना किंवा बाकीच्यांना, आम्ही कसे गोदी <laughs> मीडिया आहोत. इंडिया टुडेचं तर रेकॉर्ड आहे. राहुल गांधीच्या नेतृत्वाला लॉन्चिंग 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 असे जवळपास 21 अंक त्यांचे, त्याचे मुखपृष्ठ असे 21, मला माहीत असलेला आकडा 21 आहे, तुमच्यापैकी कोणाला सापडला तर बघा. इंडिया टुडेनं त्यांच्या 21 अंकाच्या मुखपृष्ठावरती राहुल गांधी ह्यांचं नेतृत्व आता कसं समोर येतं आहे आणि ते देशाचं नेतृत्व कसं करणार अशा अर्थानं मुखपृष्ठ छापलेले आहेत. आणि त्याच्या नेमकं उलट मोदीच्या नावानं तुम्ही काय केलं तर डिवायडर इन चीफ.
टाइम आंतरराष्ट्रीय मासिकाच्या मुखपृष्ठावरती मोदीच्या नावाने, म्हणजे देशाच्या पातळीवरती तर बोब केलीच, आंतरराष्ट्रीयच्या पातळीवरती पण केली होती. अजून एक मी तुम्हाला उदाहरण सांगतो. हे जे राहुल गांधीचं वक्तव्य ना मोदीच्या नावानं बोटं मोडण्याचं किंवा मोदी कैसे डरते, आम आदमीवाल्यांची ती वक्तव्य होती बघा दिल्लीच्या निवडणुकांच्या आधी. ह्या केजरीवाल यांनी ह्यांचं शिक्षणाचं मॉडेल कसं आंतरराष्ट्रीय पातळीवरचे म्हणून त्या वॉशिंग्टन पोस्ट आणि न्यूयॉर्क टाइम्स सारख्या आंतरराष्ट्रीय नियतकालिकातून, वर्तमानपत्रातून, माध्यमातून लेख लिहून आणले ते स्वतःच्या कौतुकाचे. काय झालं त्याचं पुढं? तुम्ही ज्यांना गोदिया मीडिया म्हणून आम्ही आणि बाकीच्या सगळ्याच्या नावानं बंबा मारतात, तुमचं जे कौतुक करत होते ते आता कुठं गेलेत? ही सगळी मासिकं मोदींना डिवायडर इन चीफ म्हणणारं टाइम मासिक असो किंवा तुमच्याच कौतुक करणारे वॉशिंग्टन पोस्ट आणि न्यूयॉर्क टाइम्स असो किंवा कुठलेही, ही जी परदेशी ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे प्रतिष्ठित असलेली जी वर्तमानपत्र आणि नियतकालिका ही जी सगळी आहेत, ही तुमचं कौतुक करत होते स्पष्टपणे त्याचे पुरावे. तुम्ही इतक्या मोठ्या जाहिराती सगळ्या ज्या वाटलेल्या होत्या त्या आम आदमी पक्षाच्या सरकारवरती तर ठपका दिल्ली उच्च न्यायालयाने ठेवलेला होता की तुम्ही जाहिरातीवरती इतके पैसे कसे खर्च करता म्हणून. आणि हे सगळे मोदींच्या नावानं मोदीमध्ये कसा दम नाही. म्हणून आम्ही म्हणतो ना नेहमी की मोदी नशीबवान आहेत की त्यांना राहुल गांधी, केजरीवाल, ममता बॅनर्जी अशासारखे जे उठपट, अखिलेश यादव, तेजस्वी यादव, तिकडे ते सनातनला विरोध करणारे, सनातन म्हणजे डेंग्यू मलेरिया म्हणणारे स्टॅलिनचे सुपुत्र सगळे, किंवा मल्लिकार्जुन खडगे स्वतः आणि त्यांचे सुपुत्र प्रियांक खडगे, हे सगळे बघा एकापेक्षा एक, एकाला झाकावं आणि दुसऱ्याला बाहेर काढावं, हे सगळे वारंवार ह्यांचं. किंवा मणिशंकर अय्यरचं तर वाक्य आहे ते गाजलेलं, एक चायवाला देश का पंतप्रधान नाही बन सकता. फार तर आम्ही काँग्रेसच्या अधिवेशनाच्या बाहेर त्याला टपरीसाठी जागा देऊ. मणिशंकर अय्यर काँग्रेसचे नेते, हे सगळे ज्या मोदीच्या नावानं बम्मा मारायलेत, आजही यांच्या लक्षात येईना. इंदिरा गांधींचं विक्रम जो होता सलग 4077 दिवस इंदिरा गांधी पंतप्रधान पदावरती होत्या, तो मोदींनी मोडला आणि मोदी 4078, आता नंतरचे पुन्हा पुढचे दिवस समजा पंतप्रधान पदावरती आहेत सलग, म्हणून त्याच्यामुळे ही चर्चा चालू होती. तर राहुल गांधींनी काय सांगावं, मोदीमध्ये काही दम नाही. दम नसलेल्या मोदीच्या गळ्यात तुम्ही पडायला संसदेत गेले कशाला होतात? कोणी मिठी मारली भर संसदेमध्ये मोदींना जाऊन स्वतःच्या जागेवरून उठून? दम नसलेल्या माणसाला राहुल गांधी मिठी मारतातच कशाला, असा मुद्दा आहे. असू द्या, ते जाणे, त्यांची जी तथाकथित बुद्धी आहे ते जाणे, आणि ते ज्याला गोदी मीडिया असं म्हणतात, प्रत्यक्षामध्ये ह्यांनाच मीडियाने किती उचलून धरलेलं आहे. ह्या ज्या ते प्रदीप सिंग म्हणतात तसं की ह्या ज्या फुटलेल्या फुग्यामध्ये पुन्हा पुन्हा हवा कशी बाकीचे सगळे भरत राहिले, तर ते फुगा काही फुगायला तयारच नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.